Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon road, Buldhana. Sadhanashri Nagar, Khondewadi, Haji Malang दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
राज्यातील एकमेव लाकडी गणपती खामगावात. 130 वर्षांपूर्वी मानाच्या लाकडी गणपतीची करण्यात आली प्राणप्रतिष्ठा. नवसाला पावणारा मानाचा गणपती म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील खामगावच्या लाकडी गणपतीचा महाराष्ट्रभर नावलौकिक आहे. या मानाच्या लाकडी गणपतीची प्राणप्रतिष्ठा सुमारे 130 वर्षांपूर्वी झाली असून दरवर्षी गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत या मंदिरात दर्शनार्थी व धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. हा लाकडी गणपती विसर्जन मिरवणुकीनंतर पुन्हा मंदिरात स्थापित करण्याची 130 वर्षांपासूनची परंपरा आजही सुरू आहे. khamgaon शहरामधून वाहणाऱ्या बोर्डी नदीमध्येही मूर्ती संपूर्ण लाकडाची असल्याने सुमारे 130 वर्षांपूर्वी वाहत आली होती. त्यानंतर नागरिकांनी या मूर्तीची स्थापना केली होती. या मूर्तीला मानाचा गणपती म्हणून जिल्ह्यात ओळखले जाते. गणेशोत्सवात या मूर्तीची स्थापना झाल्यानंतरच इतर ठिकाणी मूर्त्यांची स्थापना केली जाते. विसर्जन करतानाही सर्वात पुढे हा मानाचा गणपती असतो. 10 दिवस या मूर्तीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते. 10व्या दिवशी मिरवणुकीनंतर या मूर्तीची पुन्हा मंदिरात स्थापना केली जाते. ही मूर्ती विसर्जित केली जात नाही हे विशेष.
ॲडव्होकेट नवीन झुनझुनवाला, उत्सव समिती अध्यक्ष, श्री गणेश मंदिर, अय्याची कोठी, khamgaon. श्रींची मूर्ती ही संपूर्णपणे लाकडाने बनवलेली असून या मूर्तीला जवळपास 100 वर्षाच्या वर झालेले आहे. मूर्ती ही नवसाले पावणारी असून पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात नवसाले पावणारी मूर्ती आहे.
या मूर्तीला संपूर्ण जिल्ह्यात खूप मानपान असून जे 12 महिने तर आम्ही मूर्तीची सेवा करतोच, पण 10-12 दिवस हे जे गणपती उत्सव असते, त्यानंतर उत्सव साजरा केल्यानंतर शेवटच्या दिवशी जेव्हा विसर्जनची मिरवणूक येते त्यावेळी हे मूर्ती सर्वात अग्रस्थानी राहत असून या मंदिराच्या मूर्तीच्या मागे म्हणजे सर्व बाकीचे मंडळ गावातले राहतात.